आज दौंड शहराच्या धौम्य ऋषी नगरीमध्ये आणि भीमेच्या पात्रानजीक गणेश विसर्जनाची अत्यंत शांततापूर्ण आणि पूर्ण जल्लोषात महिला, स्त्री, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, बाळगोपाळांच्या सहकार्याने आज हा विसर्जन सोहळा अत्यंत चांगला, व्यवस्थित, शांततेत पार पडित आहे. तर यानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा सोहळा पारंपरिक प्रमाणे जो दौंड शहरामध्ये साजरा होत आहे, त्याची परंपरा ही पूर्ण पूर्ण क्षमतेने चालू आहे. यानिमित्त मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो.
बोला.
10 दिवस गणपती होते. आमच्या घरात खूप उत्साहाचं वातावरण होतं. खूप छान वाटले गणपती होते. गणपती आज चालले तर आम्हाला खूप वाईट वाटते मनातून, म्हणजे असं खूप असं हे वाटते. हां.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला काय साकडं मागणार पुढच्या वर्षीचा?
सगळ्यांना आनंदात ठेव, सगळ्यांचं भरभराट कर, सगळ्या मुलांच्या शिक्षणाचं चांगलं होऊ दे. सगळे पुढच्या वर्षी लवकर या सगळे.
आम्हाला गणपती चाललेत खूप वाईट वाटायला लागले. 10 दिवस आम्ही गणपतीची खूप छान सेवा केली. सगळ्यांनी मिळून आम्ही गणपती सेवा केली, आरती केली. रोजच्या रोज आरती चाललेली होती. गणपती चालले, आम्हाला खूप वाईट वाटायला लागले.
आपण गणपतीकडे साकडं काय मागणार?
आम्ही गणपतीकडे साकडं मागू, सगळेजण सुखाने आनंदाने वर्ष एवढं सगळं सुखाचं आनंदाचं जावं.